Jungle. Audio Jungle.
शेतातील विहिरीतील मोटर चोरी प्रकरणी चार आरोपीस अटक. मोटरचे वेगवेगळे पार्ट काढून तेरा ते चौदा मोटर आरोपींनी विकल्याची दिली कबुली. मोटरसह नगदी रोकड माना पोलिसांनी केली जप्त. माना येथून जवळच असलेल्या कुरुम येथील विहिरीतील मोटर चोरी झाल्याची अनेक तक्रारी माना पोलीस स्टेशनला दाखल झाल्या असून एकोणतीस नोव्हेंबर रोजी माना पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली व त्यांच्या पी सी आर दरम्यान आणखी एकाचे नाव उघड झाले. या आरोपीला सुद्धा मोटरसायकल व इतर साहित्यासह अटक केली. आज दिनांक दोन डिसेंबर रोजी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कुरुम येथील अभिजित देशमुख वय पंचेचाळीस वर्षे यांच्या शेतातील विहिरीतील पाणबुडीत असलेल्या दोन मोटार चोरून गेल्याची घटना शुक्रवारी सकाळी माना पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत नमूद होते. यावरून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरश सुरशे व त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन व सहकारी पोलीस यांच्या सहकार्यातून सापळा रचून तीन आरोपींना मागील दोन वर्षात कुरुम परिसरात चोरलेल्या शेतातील विहिरीतील पाण्याच्या तेरा ते चौदा मोटर आरोपी नामे जावेद खान रशीद खान राहणार अमरावती याला मागील दोन वर्षात अनेकदा विकल्या होत्या. आरोपी जावेद यांचे मोटर दुरुस्तीचे दुकान असून आरोपीने याला मिळालेल्या मोटरचे पार्ट वेगवेगळे करून ते मागील दोन वर्षात त्यांच्याकडे दुरुस्तीकामी आलेल्या मोटरमध्ये वापरले जायचे. त्यामुळे सदर मोटर जप्त होऊ शकल्या नाहीत. मात्र आरोपी जावेद खान याला त्यातून मिळालेल्या रकमेपैकी अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचे साहित्य गुन्ह्यात जप्त करण्यात आले आहे. आरोपी जावेद खान राहणार अमरावती हा या गुन्ह्यात अटक केला असून पी सी आरमध्ये त्याने पोलिसांना आपल्या खाक्या दाखवताच पोपटासारखा आरोपी जावेद खान हा बोलू लागला. यामध्ये एकूण मिळालेला मुद्देमाल हा दोन लाख अकरा हजार रुपयाचा असून यामध्ये चोरी केलेल्या पाण्याच्या मोटरचे पार्ट करून ते इतर खराब झालेल्या मोटरमध्ये दुरुस्तीवेळी टाकून अशी एकूण मिळालेली रक्कम अठ्ठ्याण्णव हजार रुपये रोख, दोन पाण्याच्या मोटर दोघांची किंमत अंदाजे अठ्ठावीस हजार रुपये, पाच पाण्याच्या मोटर प्रति सात हजार रुपये प्रमाणे एकूण पस्तीस हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण दोन लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल माना पोलिसांनी जप्त केला. यामध्ये तीन आरोपी शाकिब खान, मशीद खान, नौशाद खान, रफिक खान दोन्ही आरोपी राहणार कुरुम, अब्दुल शहबाज अब्दुल आकिब यांनी मागील दोन वर्षात कुरुम परिसरात चोरलेल्या शेतातील विहिरीतील पाण्याच्या मोटर आरोपी नामे जावेद खान रशीद खान राहणार अमरावती याला मागील दोन वर्षात वेळोवेळी विकल्या होत्या. आरोपी जावेद याचे मोटार दुरुस्तीचे दुकान असून आरोपीने याला मिळालेल्या मोटरचे पार्ट वेगवेगळे करून मागील दोन वर्षात त्यांच्याकडे दुरुस्तीकामी आलेल्या मोटरमध्ये वापरलेत. असे चारही आरोपींना माना पोलिसांनी अटक केली असून पी सी आरमध्ये चोरी के केलेल्या पाण्याचे मोटरचे पार्ट करून ते इतर खराब झालेल्या मोटरमध्ये दुरुस्तीवेळी टाकून मिळालेली रक्कम अठ्ठ्याण्णव हजार रुपये रोख व पाण्याचे दोन मोटार कि मोटरसायकल दोघांची किंमत अठ्ठावीस हजार रुपये, पाण्याच्या पाच मोटर प्रति मोटर किंमत अंदाजे सात हजार रुपये प्रमाणे पस्तीस हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण दोन लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी जावेद खान हा त्याच्या दुकानात पाण्याच्या मोटरचे पार्ट वेगवेगळे करून दुरुस्तीकामी आलेल्या मोटरमध्ये टाकून विकतो. यावरून माना पोलिसांनी अपराध क्रमांक तीनशे तेरा अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन बी एन एस तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार सुरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वानखडे व पोलीस अंमलदार आकाश काळे हे करीत आहे. चॅनलला लाईक व सबस्क्राईब आणि शेअर करा.